आणि आता वळूया सविस्तर बातम्यांकडे. राष्ट्रवादीचे आमदार दीपक केसरकर यांनी काँग्रेस विरोधी बंड केल्यानंतर आता आपल्या आमदारकीचा राजीनामा दिलेला आहे. दीपक केसरकरांच्या या भूमिकेवर पवारांनी टीका केली आहे. पक्षामधल्या काहींना अवदसा आठवल्याचं शरद पवार म्हणाले. तसंच केसरकरांना राष्ट्रवादीकडून कारणे दाखवा नोटीसही बजावण्यात येणार आहे. सावंतवाडीमध्ये काँग्रेस राष्ट्रवादीची जाहीर सभा झाली, त्यावेळी पवारांनी हे वक्तव्य केलंय.
माझ्या पक्षातल्या काही लोकांना यावेळी अवदसा आठवली, त्यांनी काहीतरी वेगळी भूमिका घेतली. मतभेद असतात, मतभिन्नता असते, भांड्याला भांडे लागतं, आवाज होतो, पण जेव्हा देशाचा प्रश्न असतो त्यावेळी या सगळ्या गोष्टी जो आम्ही दोघं विसरतो आणि देशाचा विचार करत असतो. पण काही लोक देशाचा प्रश्न असताना आपल्या घरातलं भांडण करत बसले, कारण नसताना काही वेगळी भूमिका घ्यायची. माझं स्वच्छ त्या ठिकाणी सांगणं आहे की पक्षाच्या जिल्ह्याचा अध्यक्ष त्यांनी या ठिकाणी भूमिका योग्य नाही घेतली.
दरम्यान राष्ट्रवादीने दीपक केसरकरांवर शिस्तभंगाची कारवाई.